नमस्कार, मी मनीषा. आज मैत्री दिन. आज माझ्या चॅनलतर्फे आपणा सर्वांना मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता माझ्या वाचनामध्ये मैत्रीची दोन रूपं आली आणि ती आज मी आपल्यासमोर शेअर करणार आहे. बघा, ह्या मैत्रीची ही जी दोन्ही रूपं आहेत ती आपल्या महाभारत ग्रंथातलीच आहेत. मैत्री म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते कृष्ण आणि सुदामा. सांदीपनी ऋषींच्या आश्रमापासून सुरू झालेली त्यांची मैत्री ते पार ते संसारात पडून भगवंत द्वारकाधीश होईपर्यंतची त्यांची अखंड मैत्री. तर भगवंत द्वारकाधीश आणि सुदामा एक गरीब भटजी, भिक्षुकी करणारा एक ब्राह्मण. तर त्याची परिस्थिती काय अगदी बेताची. मग त्याच्या पत्नीला एकदा वाटतं की अहो म्हणे तुमचा मित्र एवढा द्वारकाधीश आहे, एवढे ते श्रीमंत आहेत, एवढं ते राजे आहेत, तर तुम्ही त्यांना एकदा भेटून येऊन त्यांची मदत का मागत नाही? कारण इकडं मुलाबाळांचे हाल होतात, कपडे लत्ते खाणं पिणं सगळंच. तर सुदामा हा अभिमानी असतो. जरी त्याची आणि कृष्णाची मैत्री घट्ट असली, मित्रावर अतोनात प्रेम होतं सुदामाचं, तर पण त्याला ते त्यांच्याकडं मागायला जायला त्याला नको होतं. पण पत्नीच्या हट्टापुढं ते द्वारकेला गेले. द्वारकेला जाताना एका पुरचुंडीमध्ये नेण्यासारखं घरात काही नव्हतं म्हणून पोहे घेऊन गेले, आपल्याला सगळ्यांना माहिती. आणि द्वारकाधीशांच्याकडे गेल्यानंतर कन्हैयाला इतका आनंद झाला कृष्णाला मित्राला भेटल्याचा. त्यांनी बाहेर पळत पळत येऊन द्वारपाल सोडत नव्हते त्याला, तर तो दंगा ऐकून कृष्ण स्वतः पळत आले आणि सुदामाला हाताला धरून आतमध्ये घेऊन गेले. मग त्यांनी त्याची ती पूजा केली, त्याचे पाय धुतले वगैरे. आणि कृष्णाच्या डोळ्यातनं मैत्रीच्या मित्र आला या भेटीने भेटीच्या आनंदानं घळा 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 आनंदाश्रू व्हायला लागले. त्यांनी त्याला ठेवून घेतलं, त्याचं आदरातिथ्य केलं. आणि सुदामा ती पुरचुंडी लपवत होते, पण कृष्णाने सांगितलं ते तू लपवू नकोस, त्याच्यावर माझा हक्क आहे, माझ्या वहिनीने तो मला खाऊ पाठवलेला आहे. आणि त्याने आनंदाने ते पोहे खाल्ले. हे सगळं आपल्याला माहिती आहे. इथून पुढं ज्या वेळेला सुदाम सुदामानं काहीच मागितलं नाही, त्याच्या बायकोनी त्याला मस्त सांगितलं होतं की तुम्ही काहीतरी मदत मागा म्हणून, पण त्याच्या तोंडून काही ती मदत मागितली गेली नाही आणि तो रिकाम्या हाताने परत आपल्या घराकडं आला.
घराकडं आला तर बघतो तर काय, गल्लीत सगळ्यांची, सुदामाच्या बायकोनं आपल्या शेजारच्या बायका आपल्याला मदत वगैरे करतात म्हणून शेजारच्यांचं सुद्धा तिने हित चिंतलेलं होतं आणि त्यांचं घर तर राजवाड्यासारखं झालंच, पण गल्लीही सगळी बदलून गेली. सुदामा ज्या वेळेला गल्लीत आले तेव्हा त्यांना असं वाटायला लागलं की आपण आपल्याच घरात आलो आहे का कुठे आलो आहे. आणि त्यांनी कृष्णाला मनोमन सांगितलं की कृष्णा, मला हे तुझ्याकडनं काहीही अपेक्षित नाही आहे, मला तुझी निस्सीम तुझी जी मैत्री आहे ती मला अशी अखंड लाभू दे, एवढंच मला मागायचं आहे. पण कृष्णाने सुद्धा त्याला सांगितलं की तुझा जर काळ बदललेला असेल, तुझी वेळ जर बदललेली असेल तर तुला मिळालेल्या श्रीमंतीला मी काहीही करू शकत नाही, मी ते परत बदलू शकत नाही. ही एक मैत्री. आणि दुसरी महाभारतातली मैत्री म्हणजे कर्ण आणि दुर्योधन. सुदामा आणि कृष्णाची मैत्री अत्यंत निर्व्याज, निखळ, निस्वार्थी. आणि कर्ण आणि दुर्योधनाची मैत्री एका क्षणी, अपमानित क्षणी कर्ण झालेला असताना दुर्योधनानं त्या कर्णाच्या डोक्यावर मुकुट ठेवून त्याला अंगदेशांचा राजा केला. कर्ण हा अतिशय मोठा योद्धा. महा भगवंतसुद्धा अर्जुनाला म्हणाले कुरुक्षेत्रावर की कर्ण हा तुझ्यापेक्षा शूर आहे आणि धनुर्धारी तुम्हा दोघांमध्ये कर्ण हा जास्त म्हणजे शूर आहे. तर अर्जुन म्हणाला ते कसं काय, तो बघा आपल्याला बघून दहा पंधरा पावलं त्याचा रथ मागं जातो. त्याच्यावर भगवंत त्याला म्हणाले, अरे तुला बघून त्याचा रथ दहा पंधरा पावलं मागं जात असेल, पण तू अजिबात त्याला घाबरत नाहीस असं म्हणू नकोस. तो इतका धनुर्धर चांगला धनुर्विद्येमध्ये आहे की तुलासुद्धा शंका आहे, म्हणून दोन तीन पावलं का होईना त्या भीतीनं तू मागं सरकतोस, यातच त्याचं यश दिसून येतं कर्णाचं. तर अशा या कर्णाला ज्या वेळेला दरबारामध्ये दुर्योधनाने मुकुट ठेवला आणि त्याला राजा केला आणि राजा केला आणि त्याला त्यांनी काय नाव दिलं की मैत्रीचं नाव दिलं. पण कर्ण हा अखंड दुर्योधनाच्या या मिंधेपणामध्ये बांधला गेला आणि कायम दुर्योधनाच्या अधर्माची तो साथ करत राहिला. आणि ह्या सगळ्याला दुर्योधनाने मैत्रीचं नाव दिलेलं होतं. आता ही मैत्री जी आहे ती कृष्ण सुदाम्यासारखी निस्वार्थी आणि निखळ मैत्री नाही, तर या मैत्रीला राजकारणी, हिंसाचारी आणि अधर्माची साथ देण्यासाठी एखाद्या मित्राला मिंध करून घेऊन त्याला कायमस्वरूपी आपल्यात बांधून घेणं अशी ही मैत्री. अशी ही महाभारतातल्या दोन मैत्रींची रूपं. जो खरा मित्र असतो तो आपल्या मित्राला चुकीच्या वाटेवरून चाललेला असताना त्याला तिथून बाजूला करतो आणि त्याला चांगल्या मार्गावर आणतो. पण कर्ण हे करू शकला नाही, कारण तो मिंधेपणामध्ये दबला गेला होता. म्हणजे राजकारणाच्या खेळामध्ये त्याला या मिंधेपणाच्यामुळं काहीही दुर्योधनाला शिकवता आलं नाही. तर अशा या दोन मैत्रीची ही रूपं, आणि म्हणून कृष्ण सुदाम्याची मैत्री ही जगात अजरामर झाली. आणि आपल्याकडं काय आता ते फ्रेंडशिप डे वगैरे आता हे नवीन आलेलं आहे, पण आपल्याकडं मैत्री म्हणलं की कृष्ण आणि सुदामा यांच्यासारखी निखळ, निस्वार्थी आणि निर्व्याज मैत्री ही अशीच असावी. मित्राला संकटात साथ देणारी, तो जर वाईट मार्गावर चालला असेल तर चांगल्या मित्रानं त्याला चांगल्या वाटेवर आणणारी अशी ही मैत्री असावी. आज मैत्री दिनाच्या पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, भरपूर शुभेच्छा. आणि आपण अशीच मैत्री जपूया. तर माझं जर हे विचार आवडले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या. आपल्या कॉमेंट्स भरपूर प्रतिसाद मला मिळतो आणि मलाही स्फूर्ती येते काही वाचलेलं आपल्या पुढं शेअर करण्याची. धन्यवाद. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण.